महाराष्ट्र राज्य तलाठी संघ विदर्भ, पटवारी संघ नागपूर विदर्भ, राजस्व मंडळ अधिकारी संघ नागपूर, सिधुदुर्ग,रत्नागिरी जिल्हा तलाठी संघ या शासन मान्यताप्राप्त संघटना असून आपल्या विविध मागण्यांसाठी आज परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात जिल्हाभरातील तलाठ्यांनी आपला सहभाग नोंदवला.
जमिनीसंदर्भात शासनाने वेळोवेळी केलेले कायदे आणि नियम विचारात घेऊन अद्यावलीमध्ये सुधारणा करून पारदर्शी म्हणून निवड केलेल्या तालुक्यात ती प्रथम राबवली. मूळ सातबारातील क्षेत्रांची मालकी हक्काचा मेळ बसत नसल्यामुळे सातबारात जुळत नाही. त्याचबरोबर सातबारा संगणकीकरण, सर्व्हरची स्पीड कमी असल्याने कामामध्ये होत असलेली दिरंगाई थांबवण्यासाठी स्पीड वाढवावी, तलाठी मंडळ अधिकारी यांना पायाभूत प्रशिक्षण देण्यात यावे यासह अनेक मागण्यांसाठी धरणे आंदोलन करण्यात आले.
जे आहे ते पूर्ण महाराष्ट्र राज्य तलाठी पटवारी मंडळ अधिकारी समन्वय महासंघाचं जे आहे ते पूर्ण राज्यामध्ये मागच्या 11 एप्रिलपासून आम्ही छेडलेलं आहे. 11 एप्रिल ते 26 एप्रिलपर्यंत आमचे टप्प्याटप्प्याने हे आंदोलन आहे. दुष्काळी कामे वगळून हे आंदोलनामध्ये आम्ही टप्प्याटप्प्यानं आमच्या जे भावना आहेत त्या शासनापर्यंत पोहोचवत आहोत. त्यामधला आज तिसरा टप्पा जो आहे ते म्हणजे 10 ते 5 या वेळामध्ये पूर्ण राज्यामध्ये पूर्ण जिल्ह्यातले जेवढे काही तलाठी मंडळ अधिकारी आहेत त्यांनी जिल्हाधिकारी कार्यासमोर बसून एक दिवसाचं हे धरणे आंदोलन आम्ही करणार आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने आमच्या ज्या मागण्या आहेत त्या म्हणजे सातबारा जे संगणकीकरण चालू आहे आपलं, त्याच्यामध्ये जे पायाभूत प्रशिक्षण आहे ते प्रशिक्षण तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांना देण्यात यावं. त्याच्यानंतर जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे म्हणजे सातबारा संगणकीकरणासाठी जे काही एडिट मोड आहे किंवा नेट प्रॉब्लेम आहे ते त्यांनी सगळे दूर करून आम्हाला तिथं ते प्रोव्हाइड करावेत. त्याच्यानंतर त्याचप्रमाणे बाकीच्या इतर मागण्या ज्या आहेत की एकेका तलाठ्याकडे जवळजवळ नाही म्हटलं तरी 10-12 10-12 गावांचा पदभार आहे, तर त्या तलाठी सज्जेची पुनर्रचना व्हावी, त्याच पद्धतीनं मंडळ महसुलाची सुद्धा पुनर्रचना व्हावी ही आमची मागणी आहे.
या आंदोलनानंतरही मागण्या पूर्ण न झाल्यास सर्व संघटनेच्या वतीने 26 एप्रिल रोजी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यांनी दिला.
राहिलेली आहे. तलाठी संवर्गाला वाळूपासून 100% वगळावं. वाळूमध्ये तलाट्यावर होणारे हल्ले त्यामुळे तलाठी वर्ग एकदम ठरलेला आहे. त्यांच्या पायबंद घालण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कारवाई करावी. त्यामुळं तलाठी संवर्गाला आमच्या गौण खनिजा याच्यापासून वसुलीपासून वेगळं करावं अशी आमची ही एक मागणी याच्यात आहे. 26 तारखेला जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या, शासनाला आमचं एकच आहे आव्हान आहे की जर आम्ही 26 तारखेपासून पूर्ण महाराष्ट्रभर बेमुदत संपावर जात आहोत.
चारही संघांचे नेतृत्व महाराष्ट्र राज्य तलाठी पटवारी मंडळ अधिकारी समन्वय महासंघ करीत आहेत. महासंघाच्या वतीने शासनाकडे वेळोवेळी आपल्या मागण्या मांडल्या. यासाठी जानेवारी 2014 मध्ये आंदोलन देखील करण्यात आले होते, परंतु अद्यापपर्यंत कोणत्याही मागण्या पूर्ण न झाल्याने संपूर्ण राज्यात धरणे आंदोलन करण्यात आले. प्रतिनिधी Balaji Kamble, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pune.